हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण खूप सुंदर असा एक चॉकलेटचा केक पाहणार आहोत. त्याचसोबत काही तुमच्याच कमेंट्स आलेल्या आहेत, त्याच्यावरती सुद्धा मी उत्तरं देणार आहे. पण व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा आणि मग जर तुम्हाला काही अडलं तर पुन्हा एकदा नक्की कमेंट करा, पुन्हा एकदा मी त्याचा आन्सर नक्की देईल. आहे अर्धा किलोचा केक, चॉकलेट फ्लेवरचा आहे आणि फुल गनाशने कव्हर केलेला आहे. तरीसुद्धा हा केक मी माझ्या इथे 300 रुपयांना देते फक्त, कारण कस्टमरला 300च रुपये अर्धा किलोची सवय झालेली आहे. भले तो तुमचा रसमलाई असो, रेड वेल्वेट असो की कुठलाही असो, पण हो, मी रसमलाईचा जो आहे तर तो 350 रुपयांना देते. काही कस्टमर 300च देतात, तो भाग सोडा, पण जनरली मी 300 350ला देते. रेड वेल्वेटसुद्धा 350ला देते आणि जो आत्ता तुम्ही पाहताय हा 300 रुपयांना देते. आणि जर ओरिजिनल रसमलाई मी जर आणली, क्रशपासून जो बनवते तो 350 रुपयांना देते. आणि जर ओरिजिनल रसमलाई मी आणली, मागवली तर मग मात्र 450 रुपये, 400 रुपयांना अर्धा किलो देते. आता कसं होतं, बऱ्याचदा कमेंट्स अशा येतात की ताई तुला परवडतं का इतकं कमी रेटमध्ये? एक सांगू का, एकतर मी मटेरियल सगळं होलसेलने आणते, त्याच्यामुळे मी जरी मला 30-40% पैसे राहिले तरी मी फारसा विचार करत नाही. दुसरी गोष्ट, एकतर बऱ्याच जणांना ऑर्डरच नाही आणि मला ऑर्डर आहेत तर मी का सोडू, आणि भले फक्त प्रॉफिट थोडासा मला कमी होईल पण मग it's okay, next time customer तेच आपलं टिकून राहणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे, तिसरी गोष्ट म्हणजे तुमच्या बऱ्याच अशा कमेंट्स आलत्या की ताई जर शॉपला केक द्यायचे असतील तर तो केक कितीला द्यावा किंवा बेकरीत केक द्यायचे असतील तर. आता एक सांगू का, बेकरीवाले मुळातच केक विकतात 200 रुपये, सॉरी 250 रुपयांना. मग आता ते जो केक आहे ते तुमच्याकडून अगदी 250 रुपयांना किंवा 230, 225ला घेणार नाहीत. एकतर तो केक तुम्हाला 200 रुपयांना किंवा 220 रुपयांनाच त्यांना द्यावा लागेल, तेव्हा ते 250, 275, 300पर्यंत विकतील. आणि जर तो केक तुम्ही त्यांना 250ला दिला तर त्यांना ते कितीला विकणार असंही आहे ना. कारण सध्या बेकऱ्यांमध्ये 250 रुपयांना अर्धा किलो केक सर्रास सुरू आहे. जर तुम्हाला द्यायचं असेल तर 200 रुपयांना तुम्ही द्या आणि जर ते सगळं मटेरियल तुम्हाला प्रोव्हाइड करणार असतील तर मग मात्र तुम्हाला मजुरी जी आहे ती 100 रुपयांना, 100 रुपयात तुम्ही बनवून देऊ शकता, पण त्यांचं सगळं मटेरियल पाहिजे तरच तिथे तुम्हाला परवडेल. खूप साऱ्या कमेंट्स आल्या ताई प्लीज ह्याच्यावरती एक स्पेशल व्हिडिओ बनव ना. तर मी बऱ्यापैकी तुमच्या कमेंट्सचा विचार करून इथे हा व्हिडिओ बनवलेला आहे.
आणि अशी कमेंट्स आली की ताई तुझं OTG, तर OTG जे आहे माझं मॉर्फी रिचर्ड्स कंपनीचं आहे आणि 60 लिटरचं आहे. ॲट अ टाईम मी 6 बेस त्यामध्ये बेक करते अर्धा किलोचे. त्यामध्ये 2 रॅक आहेत, खालच्या रॅकलाही ठेवले तर 5-6, 5 तर बेस आरामात होतील, म्हणजे टोटली 11 बेस होतील. पण मी एकच रॅक यूज करते कारण व्यवस्थित बेस होतात. आणि जर तुम्हाला इतक्या ऑर्डर नसतील तर मॉर्फी रिचर्ड्समध्ये तुम्ही 42 लिटरचासुद्धा येतो, एक 52 लिटरचा येतो, तो सुद्धा नक्की घेऊ शकता. आठवड्यातून तुम्हाला 2-3 ऑर्डर्स असतील तर तुम्ही घेऊ शकता. माझा जो आहे तो 60 लिटरचा आहे मॉर्फी रिचर्ड्सचा. आणि तुम्हाला जर हां स्टँड बीटरविषयीसुद्धा कमेंट होती. ते स्टँड बीटर जे आहे ते माझ्या हॅफेल कंपनीचं आहे, जर्मन कंपनी आहे I think, हॅफेल कंपनीचं आहे. आणि ते मला साधारणतः एक 25,000पर्यंत गेलेलं आहे. माझ्या व्लॉग चॅनलवरती त्याचेसुद्धा व्हिडिओज आहेत, नक्की जाऊन बघा. SD family हा माझा व्लॉग चॅनल आहे आणि तिकडेही तुम्ही जाऊन बघू शकता. चॉकलेट केक जो आहे तो मी पूर्ण गनाशने कव्हर केलेला आहे. त्यावरती काही जे आपण चॉकलेटचे स्ट्रँड्स आहेत, स्ट्रँड्स नाही आहेत ॲक्च्युली, किसलेलं चॉकलेट आहे जे ब्लॅक फॉरेस्टला आपण किसतो ते मी थोडंसं साईडने केलेलं आहे, बॉर्डर नाही काही नाही. आणि काही टॉपर्स जे आपण बनवलेत, रिसेंटली एक व्हिडिओज अपलोड केलेला आहे ते आहेत. एक चेरीसुद्धा ठेवलेली आहे आणि या पद्धतीचा chocolate cake very yummy and tasty आपला रेडी झालेला आहे. होप you guys हा केक तुम्हाला नक्की आवडेल. आणि केक जर का आवडला आणि जरी नाही आवडला तरी एक लाईक मात्र नक्की करत चला, कारण ही जी व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतोय ना त्यामागे खूप सारी मेहनत आहे. सो व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये तर नक्की सांगा. काहीही प्रॉब्लेम असेल तर तेही मला नक्की सांगा. गनाशसुद्धा आहे.